चालू.
मी लखन घाटे, भीम टायगर सेना पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष. आष्टे गावातील जलजीवन योजनेतील अद्याप हिरीचं काम कुठलंही केलं नाही. या सर्व अधिकाऱ्यांनी मिळून 37 लाख रुपये बिलाचा काढून गावाची फसवणूक केली असल्यामुळं त्यांना एक 10-11 दिवस झालं मी निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे, ॲडिशनल शिवसाहेबालाही दिलेलं आहे, अभियंता पाणी पुरवठ्यालाही निवेदन दिलेलं आहे. तरी यांनी कुठलंही आत्तापर्यंत ॲक्शन घेतलेली नाही. इथं युजोटिक इंजिनियरला बी आपण वारंवार सांगितलं की सर, हे अद्याप काम झालं नाही कुठलं, तरी तुम्ही कुठल्या बेसवर बिल काढले? तर त्यांनी सांगितलं की गावकऱ्यांनी तुम्हाला कुठं जागा दिली नाही, आम्हाला हे दिलं नाही. पण आम्ही काय म्हणलं त्यांना, तुम्ही बिलच कुठल्या बेसवर काढलं ह्याचं आम्हाला लेखी उत्तर द्या. त्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलेलो आहे सर. जर आम्हाला जर इथं नाही न्याय भेटला तर आम्ही आयुक्तात जाऊ आणि आयुक्तानं जर नाही न्याय दिला तर आम्ही ह्यांना हायकोर्टामध्ये ओढू. बरं, ही भ्रष्टाचार थांबला पाहिजे सर, ही आमची विनंती आहे. ही सरकारपर्यंत पोचवा, ही गावकऱ्याच्या वतीनं तुम्हाला आम्ही विनंती करत आहे.
उपोषण किती दिवस आहे?
उपोषण सर एक दिवसाचंच आहे. आजचं धरणे आंदोलन केलेलं आहे आपण एक दिवस सर.